मंडळी, जय जवान जय किसान. बैलगाडी क्षेत्रामध्ये काही आणि कधीही घडू शकतं. सुनील मोरे म्हणतात की बैलगाडी क्षेत्रामध्ये आठ पायाचा माळा आहे, कधीही काहीही घडू शकतं आणि असंच घडलं. आज सांगोल्याचं बैलगाडी शर्यत मैदान चाललेलं आहे आणि या मैदानामध्ये अंकिता रणजित निंबाळकर यांचा सर्जा, म्हणजे निंबाळकर सरांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर त्याच्या जोडीला पळाला फाजीलराव. एकदम सीमेला जबरदस्त गाडी पळाली आणि अक्षरशः लोकांच्या नजरा त्या गाडीवरती आणि अनेक लोकांच्या हृदयाची धडधड वाढली असेल अशी गाडी पळाली. आणि जबरदस्त निंबाळकर सरांचं तसं म्हणाय गेलं तर 61 लाख रुपये फिटलं. असा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला फाजीलराव पळाला. या दोन्ही जोडीला फायनलसाठी शुभेच्छा. सेमीमध्ये राहिलेल्या फायनलसाठी सर्व ज्या गाड्या राहिल्यात त्यांना फायनलसाठी लाख लाख शुभेच्छा. आज फायनलला सुद्धा अटीतटीची आपल्याला लढत बघायला मिळणार आणि एक इतिहासपूर्ण असा फायनल होणार. मित्रांनो, फायनलची तुम्हाला मला सगळ्यांना उत्सुकता आहे. थांबतो. जय जवान जय किसान.